नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला आणि या ठिकाणाहून आपण आपला युजरनेम आणि पासवर्ड वापरून अकाउंट लॉग इन करू शकता. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं असेल फवारणी यंत्र जे पेट्रोलवर चालतं, म्हणजे पेट्रोल चालित फवारणी यंत्र किंवा पॉवर स्प्रेअर या घटकासाठी आपण ऑनलाईन अर्ज सादर केला होता. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड केले होते आणि आता आपल्याला त्यासंबंधीची पूर्वसंमती सुद्धा आलेली आहे. तर अकाउंट लॉग इन केल्यानंतर तुम्हाला पूर्वसंमती हे एक ऑप्शन दिसेल डाव्या बाजूला, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता मला आलेली आहे पूर्वसंमती, त्यासोबत बाकी शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी पूर्वसंमती आली असेल. आता बघा, मला आतापर्यंत ज्या ज्या घटकांसाठी पूर्वसंमती आली आहे त्याची लिस्ट या ठिकाणी दिसत आहे. आता आपली जी फवारणी पंप आहे तर त्याची पूर्वसंमती या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. तर हे आपण डाउनलोड करू शकतो आणि डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे ते पूर्वसंमती पत्र दिसेल. तर बघा, या ठिकाणी तालुक्याचं नाव, तारीख, शेतकऱ्याचं नाव, त्यानंतर विषय जो आहे तो कृषी यांत्रिकीकरण उपअभियान योजनेअंतर्गत मनुष्यचलित अवजारे, पीक संरक्षण अवजारे किंवा यापैकी कुठलाही एक. तर याकरिता पॉवर ऑपरेटेड स्प्रेअर 16 लिटरपेक्षा जास्त टाकी क्षमता असलेली आणि इंजिनची क्षमता 1 HP, तर यासाठी मी अर्ज केला होता आणि त्यासंबंधीची खरेदी करण्यासाठीची पूर्वसंमती आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, अनुदानाची अंदाजित रक्कम जी आहे ती 10,000 आहे. तर ही जास्तीत जास्त आहे. टक्केवारीमध्ये सांगायचं असलं तर जास्तीत जास्त 50% सबसिडी आहे आणि रक्कम जर सांगायची असली तर जास्तीत जास्त 10,000 रुपये. तर यापैकी जे कमी असेल ते शेतकऱ्यांना मिळतं. आणि या ठिकाणी बिल अपलोड करण्याची शेवटची तारीख जी आहे ती 3/1/2025. तर माझ्यासोबत इतर शेतकऱ्यांना सुद्धा असा मेसेज आलेला असू शकतो किंवा त्या शेतकऱ्यांनी अकाउंट लॉग इन करून चेक करायचं आहे की पूर्वसंमती आली आहे किंवा नाही. तर आपल्या अकाउंटमध्ये डाव्या बाजूला पूर्वसंमती नावाचं एक ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपली पूर्वसंमती चेक करायची आहे. जर तुम्हाला पूर्वसंमती आली असेल तर ज्या घटकासाठी तुमची निवड झालेली आहे त्या घटकाची तुम्हाला खरेदी करायची आहे आणि त्या घटकाची खरेदी केल्यानंतर तुम्हाला त्याचं जे बिल आहे, GST bill, ते आपल्याला अपलोड करायचं आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काही सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. तुम्ही जेव्हा बिल सादर करत असता त्यावेळेस तुमचं बिल जे आहे ते GST bill असलं पाहिजे आणि तारखेच्या आत तुम्हाला ते बिल अपलोड करायचं आहे. तर या ठिकाणी बघा, आपल्या अकाउंटमध्येच कागदपत्रे अपलोड करा एक ऑप्शन आहे.
आणि या ठिकाणी तुम्हाला बिल देयक, बिल किंवा देयक या ठिकाणी बिल अपलोड करायचं असते. तर बिल कसं अपलोड करायचं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तर ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत वेगवेगळ्या घटकांसाठी अर्ज केले असतील अशा शेतकऱ्यांनी आपला अकाउंट mahadbt account log in करायचं आणि पूर्वसंमतीपत्र या ऑप्शनवरती क्लिक करून चेक करायचं आहे. तसंच आपण मी अर्ज केलेल्या बाबी यावरती सुद्धा जाऊ शकतो. आता यामध्ये छाननी अंतर्गत अर्ज आणि तुम्हाला तुमच्या अर्जाची सद्यस्थिती या ठिकाणी चेक करता येईल. तर बघा, आपला जो घटक आहे पॉवर स्प्रेयरचा, याच्यासमोर तुम्हाला एक ID दिसतो, अर्ज क्रमांक, यावरती सुद्धा आपण क्लिक करू शकतो. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा या वेगवेगळ्या स्टेजेस दिसतील. डॉक्युमेंट अपलोड, त्यामध्ये काही त्रुटी असली तर त्याचा पण रिमार्क तुम्हाला दिसेल आणि समोर डेट सुद्धा दिसतील. त्यानंतर माझं डॉक्युमेंट चुकीचं अपलोड केलं गेलं होतं, त्यामुळे कृषी सहाय्यकांनी तो अर्ज माझ्याकडे परत पाठवला. नंतर मी योग्य डॉक्युमेंट अपलोड केले आणि नंतर त्यांनी ओके असा रिमार्क दिला. तर हे आपण अशा प्रकारे चेक करू शकता. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले असतील तर बहुतेक वेळा पूर्वसंमतीचा मेसेज येत नाही मोबाईलवरती, म्हणून आपण आपलं अकाउंट लॉग इन करून चेक करायचं आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये बिल कसं अपलोड करायचं हे आपण बघणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.